बाय.
झाले.
हा,
आगाव.
दोन अटक केलं नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे गौरी विसर्जन किंवा 7 दिवसाचे गणपती पण जातील. तर आजच्या दिवसाचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे आमच्याकडे गौरी विसर्जन केले जाते वगैरे. आणि बघू शकता आज पण पूर्ण ढग पाण्याने भरलेले आहेत, जरा जास्तच पाऊस आहे आज पण. तर विसर्जनच्या टायमाला कसं करतोय कसं नाही ते पण समजेल आपल्याला लवकरच. हा बघा आमचे शेठ माणूस कामाला चाललेले आहेत, घरात देवी आहेत. तर घेऊया आपल्या गौरी मातेचे दर्शन. सकाळची वेळ आहे, आमचा वेडा वगैरे नेसतून झालाय आणि आमच्या बारक्याई माटाची बेडी नेसत आहेत आणि भाऊ झोपलेत आमचे. हे बघा छोटे सरकार पण झोपलेत आमचे, जरा जास्त जागरण झालं त्यांचं. आणि शेठ आमचे कामाला गेलेले आहेत आज पण. तर मित्रांनो आताच आमच्या बाबाची आंघोळ झाली आहे, त्याची तब्येत थोडी डाऊन आहे, सर्दी वगैरे झाली आहे. आणि बघू शकता आम्ही चाललो आता आरतीला, बाबूच्या आंघोळीसाठी आरती थांबवले.
चला आरती करायला. जय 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 मंगलमूर्ती.
चला त्याची तयारी करायची आहे, टिकला लावायची फक्त.
चल.
हो तर आपलं आता जेवण वगैरे झालेलं आहे. इकडे माटाची भाजी वगैरे बनवली आहे आणि भात आणि बिरडा आहे तो आम्ही बेड्यामध्ये बनवला आहे. आणि थोड्याच वेळात आपल्या आईंनी बिरड्यामध्ये मीठ टाकायला घेतलंय बघा. आणि आपला भात पण रेडी आहे. आता आरती झाली की लगेच नैवेद्य वगैरे दाखवून मग सगळ्यांचं जेवण वाढण्यात येईल. सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल.
ब्लॉग. चला बाय बाय. हा दोन अटक केलं नाही का जस्ट नाव? आतुच्या पोराला मारला ना, आतू चालली बघ. Bye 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 bye. आता निघायचं आमच्या बाबूदादाने कांड केलाय, दोन छोट्या मुलांच्या डोक्यामध्ये बस टाकल्यात, डायरेक्ट डायरेक्ट अटॅक. तर मित्रांनो आपली आरती वगैरे करून झाली आणि पाहुणे पण आलेले, आमचे मोहाच्या वाडीतले मामा वगैरे आलेले, मामी ताई आलेली जोईलीवरून. आणि हे बघा आता नैवेद्य काढले आम्ही, दोन दोन नैवेद्य. आता तुम्ही बोलाल दोन नैवेद्य कोणासाठी, तर एक आपल्या गौरूबाईसाठी आणि दुसरी रानूबाई. रानूबाई म्हणजे आपली लाडकी गाय राणी. तर आता गौरूबाईला नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही राणीला पण नेऊ आणि त्यानंतर सगळ्या मुलांना म्हणजे आपल्या भावांना वगैरे जेवायला वाढायला सुरुवात करू आणि पाहुणे येतील त्यांना सुद्धा. आता गौरूबाईला नैवेद्य दाखवून वगैरे झालाय बघा तुम्ही.
आपल्याच चालू होत.
या बस.
हे कर बाबू, कर.
काय
अरे कसं मस्त चेहरा.
बघ ना.
आता मी इथे जातो.
त्या लोकांच्या घरी जाणार आहे ना?
काय बोलायचं.
शेड आपला कार्टून बघतोय, सकाळी उठला तिथून कार्टूनच बघत आहे. आणि आता आपल्या गौरूबाईला नैवेद्य दाखवून झालाय, आता रानूबाईला जातोय.
कुठे गेली?
काय बोलता,
नातू आहे माझा.
निघत गेलं घेतलं नाही.
बघ ना.
काय बोलता?
हे बघ माझा नातू.
हे बघ कुणाला घेतलंय बघ.
हे बघ माझा नातू बघ. नाही, तू पण माझा नातू.
तू नको तोंड जोडू.
तू पण, तू पण, तू पण, तू पण, दोघं पण चल.
तोय मोठा तोय.
मोठा तो आहे ना.
याला मध्ये घे.
ये ये ना.
चिडका आहे चिडका.
हा, ये ये दादा, ये ये दादा, दादा ये, तू पण ये ना.
ये रे फोटो काढायचे, ये फोटो काढायला ये ना. मग तुमच्या टीव्हीला बघा ग, तुमच्या टीव्हीला फोटो
दोघं सारखंच आहेत ना चेहरा.
थांब एक मिनिट, तू
येला ग.
हा हा थांबा, दादा आहे ना.
असा राहा.
हे बघ, हे बघ, हे दादा आहे ना तुझा.
कोकिया
हे बघ, ह्यो एक नातू ना, ह्यो एक नातू.
दोन दोन नातू.
अरे हे नातवाने तोंड फिरवला. इकडे इकडे थांब. हे बघ दादा तुझ्यासारखा बघ.
इकडे बघ ना, दादानी बघ कसं.
हा फोटो काढा, त्या मामीने फोटो काढला. आता इकडे बघ.
इकडे बघू. आला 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 आला.
अरे इकडं जा.
टीव्हीच बघतो.
नाही.
तर आमच्या कुटुंबातील तो छोटा बाबू आहे, तो आईंना नातू लागतो. तर त्यांनी सांगितलं की हा माझा नातू आहे. तर बाबू दादा परत चिडला वगैरे. आणि आता जाऊ आपण बेड्यामध्ये. साईला आपल्या दुसऱ्या बेड्यामध्ये शिफ्ट केलं आहे. आणि इथे आहे आपली रानूबाई राणी. हलू हा ना बघा. हॅलो गाईज, आमच्या इथं आलेले दोन देव्या.
बस बस नाही ना?
नाही बसत आहे, नाही बसत.
मला काम आहे, थांब ना. पहिल्यांदा आले माझ्या घरी, थांब जरा 2 मिनिटं.
2 मिनिटं झाला का?
गावात.
कुठे लावायचं
हा गडी भारी होईल हा का? गडी भारी होईल, मजबूत आहे. बाबाचा हाईट बीट बाबांची भरपूर आहे. बाबांना बघलं काय? बाबा नाही ना.
नाही.
हे खेळा मारू नको हा त्याला, नाही तर मी तुला पका भटकवीन. तो आपला बाबू आहे, त्याला मारायचे.
त्याला? मारायचा
हा
हा.
आपण तसाच आहे आमच्या घरी ना.
तर नमस्कार सगळ्यांना. आता गौरी विसर्जनचा वेळ होईल थोड्या वेळातच, त्यासाठी मी बघा तांदूळ वगैरे निवडलेत आणि भेंडी पण काढलेली आहेत. भेंड्याची भाजी वगैरे बनवायची आणि फ्रेश म्हणजे ताजं जेवण बनवायचे. आता गौरूबाईला जायला दही भात द्यायला लागेल, त्यासाठी भात घालते आणि दही आपल्या फ्रीजमध्ये आहे ऑलरेडी. थोड्याच वेळात आरती पण स्टार्ट होईल, तर मी तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे आरती वगैरे होईल. आणि आजचा विसर्जनाचा व्हिडिओसुद्धा मी बनवणार आहे. तर बघूया कशा प्रकारे आपल्या गौरी मातेचे विसर्जन वगैरे होते.
तर मित्रांनो आता आपलं जेवण वगैरे झालंय. हे बघा ताजा भात बनवलाय आणि भेंड्याची भाजी पण बनवली आहे. आणि आता दही भाताचा नैवेद्य पण दाखवू थोड्या वेळाने. वेळ झाली आरतीची, थोड्या वेळात आम्ही आरतीला पण सुरुवात करू. तोपर्यंत भाऊ आमचे गौराईचे हार आहेत वगैरे ते काढतात आणि थोडी साफसफाई करतात.
काय फायदा काय बोलतो घरात नाही बघ, त्याच्या दाराशी बस.
काय करतो? असं नाही करायचं बाबा, असं नाही करायचं. बापाचं पाटा न्यायचे, सोबत न्यायचे. हा टीका लावायचे ना. हा बघू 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 बघू. हा लाव, तुझ्या लाव, तुझ्या लाव, तुझ्या लाव, तुझ्या लाव ना. मम्मीच्या लाव, मम्मीच्या लाव, मम्मीच्या लाव. दाखवा. तर बघा आजोबाचा लाडका ना तो, आम्हाला नाही, कोणाला? आजोबाला लावतो टीका. बाबा आहे का? कोण करतं का?
ए, चल ये बालू इकडे.
जा घ्या तुम्ही, आती घ्या.
बालू बालू.
1 2 4
चल घे जरा. जरा. गणपती बाप्पा गजानन गौरी की
मोरया जय.
सर्वांगी सुंदर
घेऊ काढून ठेवू, फक्त उचलायचं करू.
रेडी घेऊ तिकडून आली गेले बालचंद्र बोलतो 5 वाजता येईल, मी बोलतो ना येईल, बोलतो फोन करतो, बोलतो मी काय येईल.
थांब ए बाबा जा तू नको बाबा, आई रांगोळी काढते ना ती बा.
येईल बोललो गार घेतले फोन कर बाबा नाही का त्याची निघाल फोन करशील. सगळेच निघल्या. हा निघल्या, निघत पण नाही पण.
आता आरती होईपर्यंत आमच्या आईने सगळीकडे रांगोळी वगैरे काढली.
हा. बाबू दादा.
बाबू दादा चहा आणि पोहे हो.
आता 4 वाजता, 4 वाजता ना चहा ना पोहे.
आता मग बघा मित्रांनो, दही भात, त्याच्यावर थोडी साखर टाकले आणि भेंड्याची भाजी दाखवली. नैवेद्य जाताना गौरूबाईला सोबत पाठी. आणि आमच्या आई काकू कुठे? हा
काकू कुठे? काकू
तर आता थोड्याच वेळात आपण गौरी मातेचे निरोप घेणार आहोत.
दिवा त्याला भर तो पाठी न्यायचा दिवा करतोय तो आरतीतला दिवा आणि ते सगळं साफ.
मोठा न्यायला लागेल ना. आरती वगैरे आमच्या आता करून झाले. गौरीबाईला बसून ठेवले बघा तुम्ही. आपली गौराई कशी बसलेली आहे. पाठीमागं बाबूदादा खेळतोय अजून पण. आणि आरती पुन्हा बनवली बाबूदादाने, सगळं इकडे तिकडे विस्कळवलेलं. फुलाचे गौर वगैरे भरले त्यात. तो ये जा.